नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
विलास येडे यांचा कार्यकर्त्यासह रिपब्लिकन पक्षात जाहीर प्रवेश. जालना रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा मराठवाडा अध्यक्ष संदीप गायकवाड यांच्या उपस्थितीत विलास येडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेना पक्षात जाहीर प्रवेश केला असून त्यावेळी त्यांना रिपब्लिकन युवा सेना आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश नेता तथा जालना प्रभारी सुशील सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष दिनेश आदमाने, विकास खरात, बाबासाहेब आव्हाड, बाळू आव्हाड, राहुल सरवदे, सचिन सोळुंके, दीपक गरुड, विनोद मोरे उपस्थित होते. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.